आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांचा महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई मार्फत सत्कार. मुंबई येथे जागतिक कौशल्य दिनानिमित्त व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मार्फत आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षण घेऊन शासकीय नोकरी, रोजगार व स्वयंरोजगार करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई मान्यताप्राप्त मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरमधील शासकीय अभ्यासक्रम पूर्ण करून स्वयंरोजगार करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार कौशल्य विकास मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय मंगल प्रभात लोढा साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदास आठवले साहेब, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव I A S अधिकारी माननीय Shri Ganesh Patil sir, I A S अधिकारी माननीय श्रीमती निधी चौधरी मॅडम, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबईचे संचालक माननीय श्री दळवी साहेब, महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबईचे संचालक माननीय श्री योगेश पाटील सर, कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण बोर्डाचे परीक्षा नियंत्रक माननीय लोहार मॅडम, बोर्डाचे सचिव माननीय रावते साहेब, बोर्डाचे अधिकारी वर्ग माननीय बोडके मॅडम व माननीय श्री कोल्हे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या गौरव सोहळ्यात सांगली जिल्ह्यामधील मिरज तालुक्यातील सुभाषनगर गावातील एकमेव शासन मान्यताप्राप्त असलेल्या मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. ही बाब फक्त संस्थेसाठी अभिमानास्पद नसून ही संस्था जिथे कार्यरत आहे त्या सांगली जिल्ह्यातील सुभाषनगर गावातील जनतेसाठी देखील अभिमानास्पद आहे. सुभाषनगरमधील मुळे इन्स्टिट्यूट ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी अविरतपणे कार्य करीत आहे. गौरव सोहळ्यात निवड झालेल्या विद्यार्थ्याला सुभाषनगरमधील एकमेव महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त असलेल्या अनुसिद्ध सेवाभावी एज्युकेशन सोसायटी संचलित मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष श्री अशोक सिद्धू मुळे, मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य श्री आशिष अशोक मुळे यांचे मार्गदर्शन लाभले. सांगली जिल्ह्यातील सुभाषनगरमधील एकमेव महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सर्टिफिकेट कोर्स राबवणाऱ्या मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरमधील विद्यार्थ्यांची शासन पातळीवर दखल घेऊन मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला.
त्याबद्दल महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबईचे संचालक माननीय श्री योगेश पाटील सर, कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण बोर्डाच्या परीक्षा नियंत्रक व माननीय लोहार मॅडम, बोर्डाचे सचिव माननीय रावते साहेब, बोर्डाचे अधिकारी वर्ग माननीय बोडके मॅडम व माननीय श्री कोल्हे सर यांचे संस्थेचे प्राचार्य श्री आशिष मुळे यांनी आभार मानले. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.